जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची मतदार यादी जी आहे ते चोवीस अकरा दोन हजार पंचवीसला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली. त्यानंतर नामनिर्देशन पत्र भरायची तारीख ही एकवीस जानेवारी होती. नामनिर्देशन पत्र भरले, त्यानंतर उमेदवार फायनल झाले. आता मतदान सात तारखेला आहे, ते सुद्धा ते दोन दिवस एक्सटेंड झालंय म्हणून सात तारखेला मतदान आहे. आणि काल तीन तारखेला तीन तारखेला खाडगावमधल्या मतदारांना असं समजलं की तीन तारखेला त्यांच्या त्या भागातले त्या मतदार यादीतले अठ्ठावीसशे नावं हे तहसीलदारांनी वगळलेली आहेत. अतिशय बेकायदेशीर असं कृत्य या तहसीलदार महोदयांनी केलेलं आहे. त्यांनी त्याच्यामध्ये एकवीस जुलै दोन हजार पंचवीसचा एकवी सोळा जुलै दोन हजार पंचवीसचा एक निवडणूक आयोगाचा निर्देश पत्र आहे, त्या पत्राचा आधारे त्यांनी ती वगळण्याची कृती केली आहे. परंतु हे पत्र सुद्धा त्यांनी पूर्ण व्यवस्थित त्याचा अभ्यास न करता केलंय. त्या पत्रामध्ये एखाद्या व्यक्तीचं नाव चुकून जर अंतिम मतदार यादीत राहिलं असेल किंवा त्या नावामध्ये काही दुरुस्ती असेल तर ती करता येईल. ती सुद्धा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिनांकाच्या तीन वाजायच्या आत अशी तरतूद आहे. परंतु त्या पत्राचा गैरवापर करून सत्ताधाऱ्याच्या दडपशाहीच्या पोटी तहसीलदार महोदयांनी अठ्ठावीसशे नावं मतदार यादीतून वगळलीत. पैकी बऱ्याच नावं बरीच नावं अशी आहेत जी की आज गा खाडगाव ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, विद्यमान उमेदवाराच्या कुटुंबियाचे नावं त्यात आहेत. हे सत्ताधाऱ्याच्या दबावापोटी हे तहसील महोदय तहसील कार्यालय, निवडणूक निर्णय अधिकारी कुठेतरी काम करतायत असा आमचा स्पष्ट आरोप आहे.